बघा, आता एका साईडनं साडीला फॉल लावून झाला आहे माझा. दुपारी उठली, उठली म्हणजे जास्त थोड्या वेळ लेटली होती फक्त, झोपली वगैरे नव्हती. आणि एका साईडनं फॉल लावला, तर एका साईडनं थोड्या वेळानं जसा वेळ मिळते तसा लावत असते मी. दोन साड्या झाल्या आहे आपल्या आणि ही तिसरी आहे. आणि आता मी चालली बागेमध्ये. बागेमध्ये थोडीशी माती वगैरे नाही, ते बागेमध्ये भरपूर अशी कामं असतात ना, ते थोडी थोडी करत राहावं लागते. एका दिवशी आणि एका वेळेला होत नाही, मग थोडं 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 चालू असते माझं. पण मी म्हटलं चला पहिले ही साडी अर्धी करून घेऊ, मग ते काम झालं की लगेच याला फॉल लावता येते. आता कोणीच नाही आहे घरी, शांतता आहे मस्त. मुलं कोणी क्लासला, कोणाचं काही चालू असते. मग आपल्याला हा निवांत वेळ राहते दुपारच्या वेळेला, तेव्हा आपले कामं छान होतात. आणि असंच आपला छंद जोपासत असते मी. चला, आता हे काम झालं, आता जाते वर.
आणि एकदा वर आले ना, मला टाईमचं भानच राहत नाही. कसा टाईम होते ते कळतच नाही. पक्ष्यांचं थोडं पाणी हे झालं होतं, त्यांचं पण भरून ठेवते म्हटलं थोडं. आणि सगळीकडे इतके कामं राहते ना, कधी झाड लावा तर कधी पाणी द्या, तर कधी खत द्या, तर कधी काळजी घ्या, छोटी कटिंग लावा, म्हणजे एक नाही सांगू शकत मी, भरपूर कामं असते. आणि हे सगळे व्हिडिओ माझे माझी छोटी बाग या चॅनलवर असतात झाडाविषयी. आणि बघा किती छान दिसते ना, ग्रीन जिथं असलं ना तिथं मन तर लागतेच आणि पॉझिटिव्हिटी असते तिथे आणि मन अगदी प्रसन्न जाते, कारण जो झाडं लावते ना त्याला हे सर्व गोष्टीचा अनुभव हा असतेच. आणि इथे बघा खूप छान असे, पण गरमी आणि ऊन खूपच आहे यावर्षी, खूप जास्त गरम होत आहे, त्याच्यामुळे वरची गच्चीवरची बाग खूप जास्त हे होते. आणि हे माझं रुटीन आहे आपलं रक्षाबंधनच्या दिवशीचं. एवढ्यात काय होतं, वेळच मिळत नव्हता, थोडे थोडे व्हिडिओ काढायची, बाकीचे राहूनच जायचे, म्हणून 2-3 दिवसाचं मिक्स असं रुटीन दाखवते म्हटलं आज तुम्हाला. एकदम छोटासा व्हिडिओ एखादा खूपच छोटा होऊन जाते, तरी पण म्हटलं जाऊ द्या, आता जेवढं होईल तेवढं दाखवते तुम्हाला. अशी माझी लगबग सुरू होती. मग मध्येच असं खारुताई आलं ना, मला हे बघायला खूप आनंद मिळते छोट्या छोट्या गोष्टीत. आणि इथे बघा कढीपत्त्याचं झाड तर घरी असायलाच हवं, हा आरोग्यासाठी तर चांगलं असतेच आणि घरच्या घरी असल्याला खूप असा फ्रेश मिळत असते आपल्याला. हे तोडून आणला पहिले आणि परत किचनमध्ये स्वयंपाक करायचा होता आणि राखीचं ताट तयार झालेलं होतं. आणि स्वयंपाकघरात एक आपला वेळ कसा जातो निघून हेही कळत नाही. आणि सणवार तर इतके असते श्रावण महिन्यात, कधी वेळ जाते समजत नाही. बाकीचे कामही करायचे राहतात, कधी कधी आपल्याला वाती राहून जातात, काही राहून जाते, पूजेची तयारी राहून जाते आणि पटापट दिवस जात असते. पूर्वतयारी केली की बरं पडते, पण वेळ कसा जातो मात्र हे कळत नाही. चला म्हटलं आता बाकीचा पसारा तसंच राहू देते आणि एकीकडे स्वयंपाकाची तयारी करते, कुकर वगैरे लावून घेते. आणि नंतर मग मी बासुंदी वगैरे पहिल्याच दिवशी करून घेतली होती. हे रक्षाबंधनच्या दिवसचं आहे आता जे दाखवत आहे ते, त्याच्यामुळे बरीच कामं कमी झाली होती म्हणजे, नाही तर मग त्याच्यात खूप वेळ गेला असता. गॅस पण लागते आणि त्याच्यामुळे वेळ पण जातो. मग पहिल्या दिवशी करून ठेवलं ना तर आपला गॅस खाली राहते आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी आणि वेळ पण चांगला मिळतो. आणि बासुंदी पण खूप छान झाली होती, कारण आधीच्या दिवशी छान अशी घट्ट होऊन जाते. त्याच्यामुळे कोणत्याही सणावाराला ना पुरण करायचं सण किंवा काही करायचं सण, आधीच्या दिवशी जर तुम्ही करून ठेवाल ना तुमचा वेळ खरंच खूप जास्त वाचेल. आणि प्रत्येक गृहिणी करत असते, ह्या काही कोणाला सांगायची गोष्ट नाही आहे. पण बऱ्याचदा काय होते, आपण दुसऱ्याचं बघून शिकत असतो बऱ्याच गोष्टी. म्हणजे असं आपण जर कोणं बघितलं ना, कोणाचं हे काम झालं तर आपल्याला वाटते आपलं राहिलं आणि आपलंही झालं पाहिजे, असा एक प्रकारचा हिरस म्हणू शकतो आपण. तो एकमेकीच्या वागण्या बोलण्यातून आपण नेहमीच घेत असतो. आणि कामाचा तर हिरस केला पाहिजे असं माझ्या आई लहानपणी म्हणायची, बाकी गोष्टीचा नाही करायचा, कारण कामाचा हिरस केल्याने आपले कामं पटपट होतात. आणि काही काही गोष्टी खरंच आपल्या लहानपणापासून आपल्या लक्षात असतात, जे आपण लहानपणी शिकलेलो असतो आणि त्याच्यानुसार आपले कामं मात्र चालूच असतात. हे आता मी म्हटलं कुकरचे चांगलं धुवून घेते तांदूळ वगैरे आणि कुकर लावते एका टाईमला आणि एके टाईमला दुसरा कुकर लावते. म्हणजे कसं बटाट्याची भाजी करायची होती सुकी आणि ठरलेलं असलं ना तर लवकर होते स्वयंपाक मात्र. आणि राखी बांधायचं पण सुद्धा होतं यांचं, म्हणून म्हटलं चला आता आज स्वयंपाक खूप लवकर करते म्हटलं, कारण राखी बांधण्यासाठी येणार होते ते घरी आणि ताई वगैरे इकडेच आलेल्या होत्या. त्याच्यामुळं मग म्हटलं चला लवकर पटापट आटोपते मी, पण माझे व्हिडिओ काढणं झाले ना तर टाकणंच होत नव्हते. म्हटलं चला आता 2-3 दिवसाचं मिक्स काय असे ना तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला आवडलं ना ताईंनो, खरंच एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा आवडत असेल तर, असं मी म्हणू शकते. आणि दुपारनंतर बघा आता मी हे सगळं बागेमधली माती जे भरली होती ना, नवीन नवीन झाडं लावले ते हे केलं. आणि दुसऱ्या माझ्या चॅनलवर मी यावेळेस भरपूर ठिकाणी प्लांट दिलेले आहे, ऑनलाईन मी सेल केलेले प्लांट. त्याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी गेले आहे, पंढरपूर, अकोला, त्याच्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर नावसुद्धा आठवत नाही, रत्नागिरी, पुणा, सगळीकडे आता पूर्ण झाले हे माझे, मला जे द्यायचे होते ना ते झाले माझे ऑर्डर पूर्ण घेऊन. आणि हे पण भरपूर काम पुरत होतं मला पॅकिंगचं, त्याच्यामुळं मग व्हिडिओ बनवणंच होत नव्हतं दुसऱ्या चॅनलवर. म्हटलं थोडंसं दाखवा तुम्हालाही आता जे मी काम करत होते दुपारनंतर ते. आणि आता झालं हे प्लांट माझे आता सध्या नाही आहे, आता मी नंतर पुढच्या वेळेस सेल करायला आता भरपूर वेळ आहे, पण आता बागकामाचं या चॅनलवर मी जास्त दाखवत नाही, पण थोडंसं म्हटलं तुम्हालाही माहिती होईल त्याच्यासाठी म्हटलं थोडंसं सांगते. आणि मी पण हे ऐकलेलं आहे, जो आपल्या कामात व्यस्त त्याचंच जीवन मस्त. खरंच खरी गोष्ट आहे ही, कारण कामामध्ये असल्यानं वेळ मिळत नाही रिकाम्या गोष्टीला आणि वेळ कसा जातो तोही कळत नाही. आणि प्लांटचं असं आहे काम की त्याच्यात तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असेल की या कामामध्ये माणूस म्हणजे एकदम खुश राहते, आनंदी राहते आणि कोणते विचार मनात येत नाही या काम करताना, कारण हे बागकाम आहेच तसं, कारण हे खूपच मनाला प्रसन्न करणारं असते आणि याच्यात वेळ कसा जातो काही कळत नाही. त्याच्यामुळं मग बाकीचे कामं राहून जातात आणि याच कामात वेळ कसा जातो मला कळत नसते. आणि एक झाड बरंच किती गोष्टी आपल्याला देत असते, जे मोठे प्लांटबद्दल बोलते. हवा, मी रक्षाबंधनला खरंच राखी बांधायला पाहिजे होती, पण माझं राहून गेलं.
सावली सर्व देत असते ते. आणि छोटे छोटे त्यांचे फळं पडते ना, नवीन रोपेसुद्धा उगवते. म्हणजे बघा, फक्त आपल्याला लावायचं काम असते, पण तरी आपण बरेच जणं फुलं सर्वांना पाहिजे असते, पण झाडं लावायचा कंटाळा करतात. कारण त्याचा बरेच जणं असे आहे की कचरा पडते. कारण आम्हालाच थोडंसं झाड कापावं लागलं, कारण तिकडच्या साईडनं झाडाचे पानं वगैरे पडायचे तर. पण मला आवड आहेच. आणि बघा आता मुलीचं मध्ये मध्ये तिला म्हटलं थोडीशी मदत कर बाई, म्हणून ती पण मला पॅकिंग वगैरे करू लागत असते. आणि काही नवीन वस्तू आली ना, काढायचा मात्र खूप घाई राहते.
ना ऊन खूप जास्त तापत आहे आणि वर आली ना तर पाणी द्यायला प्रॉब्लेम होते. आता मुलीला फोन केला, म्हटलं बोरिंग लाव गं बाई, मला पाणी द्यायचं आहे वर, कारण झाडं सुकली ना तर मन काही दिवस असं बघा पाऊस पाणी नाही दिलं ना, लगेच झाडं असं सुकायला लागू राहिले. मी तर नुसतं पावसाचीच वाट पाहते, कधी पाऊस येईन आणि माझी झाडं अशी अगदी फ्रेश होतील. चकराच खूप मारावं लागते खाली वर. आणि असं वाटते आता वर आलं तर पाणी देऊन द्यावं. आणि बाग आहे ना परत झाडावं लागेल पूर्ण. परवा झाडली पण कचरा खूप होते, कारण आता हवा आणि बागकाम म्हटलं की माती ते सर्व सांडतच राहते.
आणि राखी पौर्णिमेला भरपूर केळीचे पानं आणले होते. ते एक भाऊ आहे, त्यांना मी सांगते येताना घेऊन या, तर त्यांनी ते भरपूर आणतात. त्याच्यामुळं ते मला 3-4 दिवस तरी माझं चालू राहते नाश्ता त्याच्यावर, जेवण त्याच्यावर. केळीचे पानं आहे ना, नुसतं दिसायलाच चांगले नसते, हे आरोग्यासाठी इतके चांगले आहे ना, पचन चांगलं होते, बऱ्याच गोष्टी आहे. हे मी सर्च केलं ना, मला भरपूर माहिती मिळाली. पहिले तर आवड होतीच, पण अजूनच त्याच्याबद्दल आवड निर्माण झाली. आणि मिळतात आता खराब सुकलेले पानं आहे ना, हे आता मी किचन वेस्टमध्ये टाकणार आहे, ते पण वाया घालणार नाही. आणि हे पानं आहे ना, इतके बघून छान वाटते मला, तर खूप आवडते त्याच्यावर जेवायला, आधीपासूनच आवडत होतं. आणि मिळतात आमच्याकडे, तर मग भरपूर मी त्याचा उपयोग करत असते. नाश्ता असो किंवा जेवण असो, मग 2-3 दिवस त्याचा पुरेपूर उपयोग घेत असते त्या केळीच्या पानाचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला ना चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच प्रेम द्या. आणि बघा आता किती छान दिसत होते, अजूनही पानं सुकलेले नव्हते. आणि धन्यवाद सर्वांचे.